ना आपले नाही का संजय पवार म्हणून त्यांच्या घरी आल आर्थिक मदत द्यायसाठी तुम्ही तीन लाखाची बरं ला। हा त्यांना मी मदत द्यायला लागलो त्यांना बोला त्यांच्या घरच्या नसेल नाते वगैरे मराठा आरक्षणाच्या मुंबईला गेले होते तेव्हा त्यांना अस्वस्थ वाटू लागले अस्वस्थ वाटल्यामुळे त्यांना ते काय जम दमनील्यानंतर बिडला आणलं बीड़ बीडमिट केलं जवळजवळ बीड मध्ये दहा ते ठेवलं त्यानंतर पुण्याला पुण्यामध्ये गेल्यानंतर आणखी खालावली आणि पंच दिवस त्यांनी जी मृत्यू झुंज दिली पण ती आणि सांगितलं नहीं। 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 ते बरोबर आहे आहे एक विनंती माझी ज्याप्रमाणे इतर जे जे काही मराठा व्यक्ती शी, शहीद झाले किंवा ज्यांचा प्राण गेलेला आहे त्यांना ज्याप्रमाणे शासनाची मदत मिळाली तसे यांनाही शासनाची मदत मिळायला पाहिजे कारण की त्यांच्या पश्चात एक मुलगी एक मुलगा आहे आणि एक स्त्री पूर्ण घराचा गाडा चालू शकत नाही म्हणून त्यांना शासनातर्फी त्यांना काहीतरी मदत मिळायला पाहिजे असे प्रयत्न आपण देखील बरे होईल

तुझ्या पाठीशी तुझ्या फिया फिया काय असेल ते मला सांगायचं कॉलेजच्या वगैरे तुझं नुकसान होणार नाही मी आहे तुझा काका कळलं का चिंता करायची नाही आणि काय असेल तर माझ्यापर्यंत तर अशोक असतो तिथं अशोकच्या कानावर घालायचं तुझा सगळं शिक्षणाचा खर्च नोकर लागेपर्यंत मी करेन चिंता करू नको अलग लक्षात ठीक आहे ठीक आहे आणि सगळे काय अडचण आली तर अशोकला लगेच कॉन्टॅक्ट करत चला मी आहे पाठीशी

मराठा आरक्षणासाठी संजय पवार यांचा बलिदान गेले आणि त्यांची परिस्थिती एकदम नाजूक होती तर आम्ही माजी मंत्री तानाजीराव सावंत साहेबांना भेटलो की साहेबांना सांगितलं की यांची परिस्थिती गरीब आहे त्यांना आपल्याला मदत करावी लागेल तर ते म्हणले ठीक आहे तीन लाख रुपयाची त्यांना मदत करा आतापर्यंत त्यांनी शंभर लोकांना अशीच मदत केलेली आणि राहिला दुसरा विषय की साहेब म्हणले त्यांचा मुलगा आहे त्यांच्या मुलाला म्हणले की तुला ह्याच्यामध्ये घेतो म्हणजे नाही का शिक्षणासाठी पूर्ण खर्च मी करतो दत्त घेतो म्हणून सांगितलं की त्यांनी एकदम घरच्यासारखं धीर दिला किंवा तुला काही अडचण असेल काही असेल डायरेक्ट मला सांगायचं लास्ट लास्टपर्यंत तुला आम्ही मदत करू शिक्षण असू अजून काही असू किती मदत केली आता तीन लाख रुपयाची मदत केलेली स्वामी साहेब